चंद्रपूर जिल्ह्यात वन्यजीव मानव संघर्ष टोकाला पोहोचला आहे. त्यात वन्यजीवांकडून शेतपिकांचे मोठे नुकसान होत असते. वन्यजीव शेतपिकांकडे येणार नाही यासाठी प्रभावी उपाययोजना राबवावी, ही मागणी घेऊन सामाजिक कार्यकर्ते भूषण फुसे यांनी आंदोलन केले होते. गोंडपिपरी तालुक्यातील सोमनपल्ली गावात रानडुकरांचा हैदोस सुरू आहे. घरात शिरून रानडुकरे हल्ला करीत आहेत. यात रामदास मडावी गंभीररित्या जखमी झाले, तर संतोष दुर्गे यांच्या अर्धा एकर शेतातील कपाशी डुकरांनी फस्त केली. या दोघांनी फुसे यांना आपबीती सांगितली. फुसे यांनी या दोघांना घेऊन मध्य चांदा वन विभागाचे कार्यालय गाठले. 12 वाजले असताना कार्यालयात केवळ एक वनमजूर उपस्थित होता. येथील वनपरिक्षेत्राधिकारी, वनपाल, वनरक्षक बाहेर गावावरून ये जा करीत असतात. त्यामुळे ते कधीच कार्यालयात वेळेवर हजर होत नाही. त्याचा फटका शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. वन विभागाच्या या कामचुकार धोरणावर फुसे यांनी संताप व्यक्त केला.
गोंडपिपरी तालुक्यामध्ये धाबा फॉरेस्ट रेंज अंतर्गत येत असणाऱ्या सोमनपल्ली या गावामध्ये मागील अनेक दिवसापासून रानडुकरांनी हैदोस घातलेला आहे. शेतकऱ्यांच्या घरात जाऊन त्यांच्यावर हल्ला करत आहेत, त्यांच्या शेतीत जाऊन शेतीचं नुकसान करत आहेत, शेती उद्ध्वस्त करत आहेत. आणि अशी परिस्थिती असताना आज माझ्यासोबत सोमनपल्ली येथे काही गावकरी व शेतकरी जेव्हा धाबा वन क्षेत्र कार्यालयामध्ये आले तर आम्हाला इतका मोठा धक्का बसलेला आहे की कार्यालयामध्ये केवळ एक वनमजूर सोडला तर पूर्ण कार्यालय रिकामा आहे. RFO साहेब नाही, RO साहेब नाही, त्याच्या खाली गार्ड नाही, कोणीच हजर नाही. आणि जेव्हा आम्ही बोबडे साहेब जे RFO आहे त्यांना फोन लावला तर त्यांचा फोन लागत नाही आहे. RO साहेब जे आहे त्यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि वनरक्षक सुट्टी काढून कुठल्या तरी कामाने गेले आहे. आणि मोठा धक्का तर या बाबतीचा आहे की धाबा रेंजचे RFO साहेब चंद्रपूरला राहतात आणि RO साहेब जे आहे गेडाम साहेब ते बल्लारपूरला राहतात. म्हणजे स्थानिक इथे एकही अधिकारी कर्मचारी राहत नाही. त्यामुळे इथल्या क्षेत्रातल्या कास्तकारांना व गावकऱ्यांना वन विभागाकडून न्याय मिळणे हे फार अनपेक्षित आहे, फार कठीण आहे. माझी माननीय सुधीर भाऊंना विनंती आहे की तुमच्या कार्यालयावरती असल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा आणि आपल्या लोकांना न्याय मिळवून द्या. धन्यवाद.